नाही तर सावळ जारबीवाडीला आलेलो आहे. तर पाटाच्या कडाला वस्ती चव्हाणाची, तिथून आपल्याला फोन आलेला होता. गाडी आपली तिकडे लावली आपण. इकडून साप पकडायला चालू आज सोबत मित्र आहे माझे. तर तिकडं साप निघलेला आहे, त्यांनी फोन केला. हे कोण सांगितलं असतं? अरे साप धरणारे वाले आले. घरामध्ये वाटतं, बाहेर आहे का?
नाही, बाहेर बाहेर.
कुठून जायचंय? या मित्रांनी फोन केला होता. तिथं साप कोण लक्ष ठेवून बसले. कुठे आहे साप?
या इकडे.
मित्रांनो बघू शकतात इथं साप बसलेला आहे भिंतीच्या कडेला आहे.
रात्री बाहेर निघला होता. रात्री बाहेर निघला होता.
हा का? पायामध्ये भिंतीच्या.
रात्री बैलाचे पाय घालून गेला तो.
हा इथं बैलाच्या पाय खालून.
रात्री बैलाच्या.
तर मित्रांनो आता गर उन्हाळा आहे, भाऊंनी पाहिला तर साप धामण जातीला साप आहे तिथं. थोडं कोरून काढावं लागन. तर काढू आपण थोडीशी मेहनत करून सापाला बाहेर काढू. ऐक बाय. तर मित्रांनो धामण जातीला साप आहे आतमध्ये बिळामध्ये निघन तो बाहेर यावा. हुकामध्ये काढलेला आहे. शेपूट त्याची आपण धरली. हा बा निघला बाहेर. बिग साईज आहे.
अरे सचिव.
छोट्या ए त्या गा माझ्या गाडी पैसे जा, गाडीला आहे ना काळी पिशवी, तेवढी पिशवी घेऊन ये.
ती शांतता जाय पिल्ला रे पळत पळत पाटाला पकडला रे.
मित्रांनो पाणी त्यांनी सोडलं होतं पण काही निघलं नव्हतं. तो गारवा इथं पाटाच्या कड्याला अटकलेला आहे थोडासा.
आज गरज वाटतोय मला.
रात्रभर बसला तो तिथं.
अरे भाऊ, काल या टायमाला जायला ते बिळामध्ये
नाही हो, काल सकाळपासून आहे.
हा का?
मी पाहिलं अर्धा बर का. मी म्हणलं ना करे.
काल सकाळपासून आहे.
ते पोरं घाबरले असते ना, मग बरं झालं प-
मित्रांनो बघू शकतात निघाला. आपण तिकडे सावलीमध्ये घेऊ आता.
दामिनी का? दामी नक्की.
धामीने
ए भाऊ, कर त्याच्यावर.
अरे केवढी
ले, ले.
I love.
ते बरोबर पिशवीत टाका ना आता. एखादी गोणी घे. ए ए भाऊ, हे गोणी घे. जरी गोणी घे.
नाही नाही, नका नका नका, त्यांची पिशवी आहे ना
मित्रांनो बघू शकता धामण जातीला साप आहे. त्याला राजू
जवळ. त्यांचा त्यांचा फोटो घ्या.
त्यांना घ्या.
साडेतीन चार फुटीचं.
बिग साईज रॅट स्नेक आहे.
हम्म.
उंदरा बेडकाच्या शोधामध्ये, तसं उन्हा शोधामध्ये आला असेल. त्यांनी पाहिलं म्हणे गाय बैलाच्या पाय खालून गेलेला आहे म्हणे, भिंतीच्या कोपऱ्याला होता. तर आपण सुखरूपरीत्याने पकडलेलं आहे. काळी पिशवी आणली का आपली?
आणले आणले.
तर आपण पिशवीमध्ये त्याला पॅक करू, बाकीच्या नाही जमा जणाला सापाबद्दल माहिती देऊन टाकू. आणि विकून विकून सगळ्यांना काय करतो
आता एकूण नाही चाललं तुम्ही.
हे फॉरेस्टच्या मध्ये आपण सोडून देऊ. नाही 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 जखम नाही. काटणी वेल तो साप. हा, काटणी आलेला आहे तो साप. त्याला आपण सुखरूपरीत्याने पिशवीमध्ये पॅक केलेलं आहे. काय वेळेत काय वेळात त्याला परवान्याच्या दिशेने आपण सोडून देऊ सापाला. जर का आपल्या परिसरात कुठं पण साप आढळले जवळ सर्प मित्राला जसं बंधूला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद. त्यांची आता भयभीत दूर झालेली आहे. त्या मावशीने पाहिला होता. त्यांचं तुमचं घर आहे का ते? त्यांच्या घर त्यांनी रात्रभरापासून साप पाहिला, त्यांना आता नंबर भेटला या टायमापासून का? मग नंबर घ्यायचा नाही तर नंबर बरेच आहे ना इथं त्या देशल्याच्या दुकानावर पण आहे ना, मित्रच आहे ना आपला गावात तिथं. तर बघू शकता सगळेजण जमा झालेले आहेत साप बघण्यासाठी.
काय होतं गोणं धरले.
हम्म.
हा
भाऊ म्हणते गोनच धरली का ते आले लेट आले. धामण आहे व्यवस्थितपणे पकडले तर काही वेळात आपण सोडून देऊ पार.
बिबट्या झाला बिबट्या.
गेली पण पाण्यात. किती गार झाली हा, उन्हाची सापडलेली आहे, कळाला पण नाही हा.